सिंधुदुर्गच्या कुडाळ बाजारपेठेत वाचनालय ते उदय नाडकर्णी येथील अंदाजे 10.63 लक्ष रुपये खर्च करून महिनाभरापूर्वीच रस्ता तयार करण्यात आलाय. यानंतर या ठिकाणी कुडाळ नगरपंचायतीकडून त्या रस्त्याच्या कामाची पाटी लावण्यात आली आहे. रस्ता कामाच्या पाटीवर कुडाळ भाजप नगरसेवकांनी आक्षेप घेत प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. त्यामुळे सत्ताधारी आणि भाजप नगरसेवकांमध्ये आता वादाची ठिणगी पडली आहे. सहाय्यक निधीतून हा रस्ता करण्यात आला असल्याची माहिती समोर आली असून आज त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या रस्त्याच्या कामाचा लवलेशही दिसत नाहीये. महिनाभरापूर्वी घाई गडबडीत रस्त्याचं बिल काढण्यात आलंय. याबाबत आपण वरिष्ठांकडे दाद मागणार आहोत. त्यामुळे सत्ताधारी नगरसेवकांनी जनतेचा पैसा हडप केलाय असा आरोप भाजप नगरसेवकांनी यावेळी केलाय.
या ठिकाणी जो साह्य निधीतून अंदाजे 10,43,000 रुपये 63 लक्ष खर्च करून जो रस्ता या ठिकाणी वाचनालय ते नाडकर्णी घरापर्यंत जो रस्ता जो करण्यात आला, त्या ठिकाणी तो महिनाभरापूर्वी रस्ता केलेला होता, पण आज तो निदर्शनास किंवा कुठलाही त्याचा लवलेशही दिसत नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही महिनाभरापूर्वी रस्ता गेलेला असं रस्ता तर दिसत नाही, तो रस्ता नक्कीच तो चोरीला गेलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेवढ्या घाई गडबडीत हा रस्ता करून दाखवलेला आहे कागदावर, आणि तो जेवढा घाई गडबडीत रस्ता चोरीला गेला तेवढ्याच घाई गडबडीत एक महिन्याच्या आतमध्ये त्याचं बिलही अदा करण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये काही ना काहीतरी काळोबोळं आहे हे मी ठासून सांगतो आणि त्याच्यावर आरोप करतोय की रस्ता चोरीला गेला आहे. सुजान नागरिकांना, कुडाळ शहरातील सुजान नागरिकांना माझं एक आव्हान आहे, हा रस्ता चोरीला गेला रस्ता आम्हाला शोधून देण्याचा प्रयत्न त्यांनी करावा, आमच्याबरोबर त्यांनी प्रयत्न करावे रस्ता शोधण्यासाठी. आणि जो कोणी ह्या ठिकाणी रस्ता चोरीला गेलेला शोधून घेईल त्याचा या ठिकाणी जाहीरपणे सत्कार करण्यात येईल, हे मी आपल्या मार्फत कुडाळ शहरवासींना पण सांगतो.